लोणारी समाज बांधवांसोबत मी स्वतः उपोषणास बसेन, आमदार जयकुमार गोरेंचं वक्तव्य. sangola तील उपोषणकर्त्यासोबत आमदार जयकुमार गोरेंची शिष्टाई यशस्वी, उपोषण मागं.
सकाळी बापूंचंही माझं बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं की तो विषय मार्गी लागलेला आहे. शिव या ठिकाणी आले होते, शिवनी काय भूमिका सांगितली. आता आमच्या सहकार्याने सांगितलं की काही त्या संदर्भात, जागेच्या संदर्भात काही अडचणी आहेत, पण काळजी करू नका. मी इथं येत असताना मी सरकारशी चर्चा करून इथं आलेलो आहे. संबंधित खात्याच्या मंत्र्याशी चर्चा करून इथं आलो आणि संबंधित मंत्र्याचं लिखित लिखित धन आपल्या लोणारी समाज बांधवांच्या मागण्यासंदर्भात बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता मंत्रालयामध्ये बैठक घेऊन संबंधित खात्याचे मंत्री त्या संदर्भात या बैठकीमध्ये असतील. आणि त्या बैठकीमध्ये मी फोन आपल्याला केला होता की आपले कोण कोण प्रतिनिधी त्या बैठकीमध्ये असावेत, अशा पद्धतीची मला वाटतं प्रतिनिधींची यादी दहा बारा तेरा प्रतिनिधींची यादी आपण दिली होती. त्या यादीत सरकारनं त्यांना सगळ्यांना त्या बैठकीला निमंत्रित केलेलं आहे. त्या ठिकाणी आपला जो जागेचा विषय नगरपालिकेच्या त्या मिटिंगला बैठकीला नगर विकास खात्याचे मुख्य सचिवांना निमंत्रित केलेलं आहे. आपल्या पहिल्या ह्याच्यात दिसेल आपल्याला नगर विकास खात्याचे सचिव त्या बैठकीला बोलवलेले आहे. इथं आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींची, गोपीचंदजी तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांचे तर आपला लढा कायम लढतच असतात. हे ज्या ज्या ठिकाणी वंचितांचा लढा आहे त्या त्या ठिकाणी आमचा गोपीचंद पडळकर आहे. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला हेच सांगायचंय की जरी या पातळीवर काय अडचण आली, तुम्ही म्हणला काहीतरी अडचण येते, काय नगरपालिकेचे सीओ काय सांगतायत, कसली अडचण आली तरी सरकार ती अडचण सोडवायला समर्थ आहे. काळजी करायचं काम नाही. ज्या लोकांनी आमच्या सहकारी बांधवांनी समाजाला जी जागा देण्याचा शब्द दिलेला आहे ती जागा देण्यासाठी सरकार लागेल ते करेल, या पद्धतीचा शब्द मी आपल्याला या निमित्तानं देतो. आपण जो झेंडा उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे तो झेंडा मला तो उभा व्हायचं काम चालू आहे ना, ते काम चालू आहे. आणि माझ्या सगळ्या या बांधवांचं भूमिका आहे की त्या झेंड्याजवळ जाऊनच या उपोषणाचा शेवट व्हावा अशी सगळ्या बांधवांची भूमिका या ठिकाणी आहे. त्यामुळे ती भूमिका मार्गी लागेल.
लोणारी समाज बांधव आणि लोणारी समाजसेवा संघाच्या वतीनं विविध मागण्यांसाठी sangola तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू होतं. शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमदार जयकुमार गोरे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढली. यावेळी आमदार गोरेंच्या यशस्वी शिष्टाईनंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. बावीस ऑगस्ट रोजी मंत्रालयात शिष्टमंडळाची बैठक नगर विकास विभागाचे मंत्री आणि सचिव अतुल सावे यांनी आयोजित केली आहे. सदर बैठकीत लोणारी समाज बांधवांच्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक निर्णय नाही झाला तर मी स्वतः लोणारी समाज बांधवांसोबत उपोषणाला बसेन असं वक्तव्य केलं आहे.
त्याचबरोबर लोणारी समाजाला महामंडळ स्थापन करून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासन आमदार गोरे यांनी उपोषणकर्त्यांना दिलं. आमदार jaykumargore यांच्या यशस्वी शिष्टाईनंतर उपोषणकर्त्यांनी नारळ पाणी घेऊन उपोषण स्थगित केलं. आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.